संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहे. आता सकाळी ज्या पद्धतीने किचन स्वच्छ केलेलं असतं त्याच पद्धतीने संध्याकाळी असतं, पण स्वयंपाक झाला संध्याकाळचा की पुन्हा जसं असतं तसं होतं. आता कमी भांड्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये स्वयंपाक कसा बनवायचा आणि संध्याकाळचं किचन क्लिनिंग कसं ठेवायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. आता सगळ्यात आधी शेंगदाणे भाजून घेतले भाजीसाठी. आता उन्हाळ्यासाठी कोणतीच भाजी खाऊ वाटत नाही म्हणून मी हे 5 ते 6 कांदे कापलेले आहे. आता कांदा कापताना थोडासा मोठा मोठा घेतला, थोडंसं कढईमध्ये तेल टाकलं म्हणजे आणि कांदा शिजवून घेतला, तो तळून किंवा तळून न घेता शिजवून घेतला. त्यामध्ये शिजवण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं आणि कांद्याचा गुलाबी असा कलर झालेला आहे. आता यामध्ये एकदम साधी सोपी पण तोंडात चव आणणारी भाजी बनवत आहोत. यामध्ये तिखट अंदाजानुसार लाल तिखट आणि हळद टाकली. आता हे लाल तिखटही कांद्यामध्ये छान असं परतून घेतलं. आता यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट केला आणि तो टाकला. कूट टाकल्यानंतर पुन्हा 2 ते 3 मिनटं ही ती कांद्याची चटणी आहे ती शिजून दिली. या पद्धतीने आपली कमी साहित्यामध्ये एकदम छान अशी कांद्याची चटणी बनवून झाली, फक्त अगदी झटपट. कांद्याची चटणी झालेली आहे. आता याच पद्धतीने खिचडी लाल डाळीची म्हणजेच मसूर डाळीची खिचडी बनवत आहोत. त्यासाठी कुकर ठेवला, त्यामध्ये अगदी साधी सिंपल फोडणी दिलेली आहे. तेल टाकून फोडणी दिली आणि लसूण न सोलता मी कापून घेतलेला लसूणही तेलामध्ये टाकला. हळद आणि हिंग थोडासा जास्त टाकायची, एकदम सिंपल पद्धतीने याला मिठाचा भात असंही म्हणू. असं एकदम सिंपल अशी लाल डाळीची खिचडी केली. तांदूळ घेतलेले होते आणि लाल डाळ म्हणजेच मसूरची डाळ 2 वाट्या तांदूळसाठी 1 वाटी डाळ घेतलेली आहे. ते तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतले डाळ आणि तांदूळ. आता या फोडणीमध्ये तांदूळ 2 ते 3 मिनिटं शिजवून घेतले आणि एकीकडं पाणी उकळायला ठेवलं.
चवीनुसार मीठ टाकून यामध्ये तांदूळ 2 ते 3 मिनटं परतून घेतले, यामुळे खिचडीची चव छान लागते. आता उकळलेलं पाणी या खिचडीमध्ये तांदळामध्ये टाकून द्यायचं. तांदूळ आणि डाळीच्या 3 पट किंवा 2.5 पट पाणी घेऊन यामध्ये टाकायचं. आता ही खिचडी आहे ती फोडणी एका बाजूला, काही वेळेस फोडणी एका बाजूला आणि तांदूळ एका बाजूला असं होऊ नये म्हणून. आता इकडं पीठ मळलेलं होतं, सकाळचं कणकेचं पीठ होतं, त्याच कणकेच्या पोळ्या या ठिकाणी बनवत आहोत. असं म्हणतात की कणिक ठेवू नये, पण सकाळची कणिक संध्याकाळी ठेवली चालेल, पण संध्याकाळची कणिक सकाळची नाही ठेवली चालत नाही असं म्हणतात. या पद्धतीने मी जेवढ्या कणिक होती शिल्लक तेवढ्या चपात्याही केल्या. शिळ्या कणकेच्या चपात्या म्हणा तेवढ्या चांगल्या येत नाही, पण जी कणिक होती त्याच्या चपात्या केलेल्या आहे. आता चपात्या झालेल्या आहे आणि याचं चपात्याचं झाकण लावायचं आहे. 2 ते 3 तास या भांड्यामध्ये चपात्या आहे तशाच असत्या. आता फोडणी एका बाजूला होऊ नये म्हणून आधी खिचडीला उकळी आणली, मग घालून दिलं आणि झाकण लावून एकच शिट्टी घेतली. या पद्धतीने एकदम सैल अशी खिचडी झालेली आहे. त्यामध्ये थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर टाकून हलवून घ्यायची. एकदम मऊ लुसलुशीत अशी खिचडी झालेली आहे आणि तेवढी चविष्टही. आता तूप टाकून या पद्धतीने संध्याकाळची साधी सिंपल फक्त 30 मिनिटात अशी खिचडी, कांद्याची चटणी, चपाती अशा 30 मिनिटात होणारी थाळी झालेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या पद्धतीने हलका फुलका मेनू केला आणि जेवणही जात नाही. आता त्यामध्ये 1 चमचा खिचडीमध्ये तूप टाकलेला आहे.
आता स्वयंपाक झाल्यानंतर लगेच जेवण झाले, शिल्लक असलेली भाजी आणि खिचडी छोट्या छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवली. एकीकडं दूधही टापायला ठेवलं, कमी याच्यात दूध टापून आता किचन ओटा पुसण्यासाठी किचन ओटा सगळा मोकळा केलेला आहे. म्हणजे दूधही दुधाच्या जागी ठेवून दिलं आणि जे काही भाजी काही शिल्लक आहे ती छोट्या छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवली. सगळ्यात आधी आता किचन हा आहे तो सुक्या कपड्यांनी पुसून घेतलेला आहे. म्हणजे ओल्या कपड्यांनी पुसायला जे काही शेंगदाण्याचं किंवा आपण भाज्या कापतो त्याचं असतं ते ओल्या कपड्यांनी लगेच पुसलं का ते चिटाकलं जातं किचन ओट्याला. म्हणजे जिथं कमी वेळ लागतो तिथं जास्त वेळ लागतो, म्हणून आधी सुक्या कपड्यांनी पुसून घेतल्यानंतर फक्त ओल्या कपड्यांनी अलगद हाताने पुसला की एकदम चकाचक असा किचन ओटाही होतो. या पद्धतीने किचन ओटा स्वच्छ केला की सकाळच्या कामालाही उत्साह वाढतो. आणि संध्याकाळचे जे भांडे असतात ते मी सिंकमध्ये न घासता ज्या ठिकाणी भांडे घासते त्या ठिकाणी भांडेही किचन ओटा पुसला की लगेच भांडे घासून घेणार आहे. एकामागं एक काम केलं की पटकन होतं आणि कंटाळाही येत नाही. या पद्धतीने किचन ओटा पुसून गॅसच्या शेगड्या न धुता फक्त पुसून घेतल्या, त्याही लगेच ठेवून दिलेला आहे. आता बेसिंग घासायचं बाकी आहे, पण आता सगळ्यात आधी माठ धुतलेला आहे. माठामध्ये संध्याकाळी पाणी ठेवलं की सकाळी एकदम थंड असं पाणी होतं, म्हणून माठामध्ये माठ धुवून माठात पाणी सोडलं आणि जे वेस्टेज पाणी आहे त्याखाली बादली ठेवली, म्हणजे त्या पाण्याने बेसिंग जे सिंक आहे ते धुता येतं. या पद्धतीने स्टेप बाय स्टेप कामं केले की पटकन असे काम होतात. आता या बादलीत जे वेस्टेज पाणी आहे ते ठेवलं, टाकली ती नळी आणि साबणीने बेसिंग सिंक आहे ते घासून घेतलं. त्यानंतर किचन झाडून घेतला. पाणी बादलीत साचत आहे तेवढ्या वेळेत किचनही झाडून झालं आहे.
आता सिंक घासून तेही या पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलं. आता भांड्याच्या ज्या घासण्या आहे त्याचा सकाळी असा उन्हाळ्यामध्ये वास येतो, ते येऊ नये म्हणून एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि लिंबू पिळून घेतलं आणि ज्या काही जेवढ्या भांड्याच्या घासण्या आहे 2-3 तेवढ्याही या पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या. घासण्याही स्वच्छ निघाल्या जात्या आणि त्याचा वासही येत नाही, भांड्यांनाही येत नाही आणि भांडे घासतानाही येत नाही. आता उद्या आहे उपवास चतुर्थी, त्यासाठी साबुदाणा थोडासा जास्तच भिजत घातला, मुलांना खिचडी आवडती म्हणून. आता इकडं भांडेही घासून आणलेले आहे, तेही किचन ओट्यावर सुकण्यासाठी ठेवलेले आहे. या पद्धतीने एकदम किचनही स्वच्छ झाला, कमी वेळेमध्ये स्वयंपाकही झाला. एकदम चकाचक असा किचनही झालेला आहे. खिचडी आणि कांद्याची चटणी ज्या पद्धतीने केली त्या पद्धतीने एक वेळेस नक्की बनवून बघा.